नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आपण एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे. रोज रात्री 9 वाजता राज्यातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण तुमच्यासमोर रोज मांडतो आणि नक्कीच याच्यामध्ये मिर्च मसाला नसणार, थोडीशी क्वालिटी खराब असणार, परंतु बातम्या अतिशय स्पष्ट असणार. त्यामुळे सबस्क्राईब केले नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून ठेवा. चला वळूया आपल्या पहिल्या बातमीकडे. तर पहिली बातमी आहे, आता आजपासून नवीन स्लॅब, GSTचा नवीन स्लॅब हा लागू झालेला आहे. आता फक्त दोनच स्लॅब असणार आहे, एक 5% GST आणि दुसरा 18% GST. आता नक्कीच काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भरपूर वक्तव्य केलं, त्यापैकी वन नेशन वन टॅक्स ही जे आहे संपूर्ण त्यांचं स्वप्न होतं ते GSTमुळे साकार झालं असं त्यांनी वक्तव्य केलं आहे. तर आता फक्त दोनच स्लॅब असणार, 5% GST आणि 18% GST. चला वळूया आपल्या पुढच्या बातमीकडे. तर पुढची बातमी आहे, आजपासून नवरात्री सुरू झालेली आहे. आपण विविध भागात देवी बसताना आपण नक्कीच बघतो आणि भरपूर या निमित्तानं बघतो वेगवेगळ्या मंदिरात भरपूर गर्दी, आता 9 दिवस भरपूर गर्दी आपल्याला दिसणार आहे. तर नक्कीच आजपासून देवी बसलेली आहे. चला पुढची जर आपण बातमी घ्यायची झाली तर पुढची बातमी आहे, काल भारत आणि पाकिस्तान मॅच झाली. नक्कीच आपण आपल्या चॅनलवर ते लाईव्ह नाही करणार, त्याचा व्हिडिओ बनवत नसतो, परंतु काल जी गोष्ट घडली, जे काल काही कृत्य घडलं, अतिशय मूर्खपणाचं लक्षण म्हणू शकतो आणि भिकारीच असं करू शकतात. एक पाकचा म्हणजे खेळाडू आहे तो, त्याचं नाव आहे साहिबजादा का काहीतरी नाव आहे त्याचं. तर त्याने जे कृत्य केलं म्हणजे अर्धशतक झाल्यानंतर त्याने बंदूकचं असं ॲक्शन केली होती, जे की भरपूर गोष्टी त्याच्यावर वक्तव्य समोर येत आहेत. आणि विशेष म्हणजे हारले भिकारी, सरळ सांगायचं झालं तर भिकारी हारले तरी सुद्धा त्यांचा हा माज जात नाही खरं पाहिलं तर. आणि भरपूर चर्चा आधीच रंगली होती. खरं पाहिलं तर पहलगाम हल्ल्यानंतरच ही चर्चा होती की भारताने पाकिस्तानसोबत कोणतीच मॅच खेळू नये, कोणतीच नाही, परंतु भारत खेळला. आणि चर्चा ही सुद्धा रंगली होती की भारतानं बॉयकॉट करायला पाहिजे होतं एशिया कप, परंतु ते सुद्धा झालं नाही. ॲटलिस्ट कमीत कमी एशिया कप नाही तर पाकिस्तानसोबत तरी मॅच खेळावी नाही, परंतु खेळले. आता ती चर्चा होत आहे की त्यांनी जी ॲक्शन केली आहे नक्कीच ती मूर्खपणाचे लक्षण आहे, परंतु ती गोष्ट घडली. आणि त्यानंतरची पुढची बातमी आहे नुकसान, शेतीचं भरपूर नुकसान झालेलं आहे कारण भरपूर पाऊस पडला. तर त्या संदर्भात आहे की दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, सर्व ठिकाणच्या शेतीच्या बाबतचे पंचनामे सुरू, कृषी मंत्री दत्ता भरणे यांची माहिती. आता बघतोय आपण की भरपूर ठिकाणी ढगफुटी सुद्धा झालेली आहे आणि त्यामुळे शेती पाण्याखाली गेली अक्षरशः, भरपूर नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि त्यामुळेच त्यांच्यासाठी ही नक्कीच दिलासा देणारी बातमी आहे. तर ह्या होत्या आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या. नक्कीच हा सेगमेंट तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. भेटू उद्या, धन्यवाद.